सुरुवातीला बातमी मोठी आहे, कारण आष्टी तालुक्यातील शिंदेवाडी गावचे शेतकरी महेश दरेकर यांच्या तीन एकरावरील शेतातील कांदा अवकाळी पावसात पूर्णतः भिजला. या शेतकऱ्याची व्यथा बघा, जवळपास तीनशे गुणी कांदा हा होता आणि या कांद्याचा पूर्णतः चिखल झाला. वडिलांनी पिकवलेलं हे लाल सोनं वेचण्यासाठी आता सहा वर्षांच्या मुलीसह संपूर्ण कुटुंबाची धडपड सुरू आहे. या चिमुरडीला अश्रू अक्षरशः अनावर झाले. कांदा भिजला. दरेकर कुटुंबाची पाच महिन्यांची मेहनत आणि लागवडीसाठीचा ऐंशी ते नव्वद हजारांचा खर्च पूर्ण पाण्यात गेला. ज्यातून उत्पन्न मिळणार होतं तो कांदाच भिजला. त्यामुळे आता संपूर्ण कुटुंब हवालदिल झालंय. संसार यावरच होता, पुढील सर्व नियोजन यावरच होतं, संपूर्ण कुटुंब या कांद्यावरच अवलंबून होतं आणि तो कांदा मातीमोल झालाय.
कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरतो, आता तुला चप नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. आता आमचे कांदे पाऊस आल्यामुळं आता आमचे कांदे वाहून गेले पाण्यात. साहेब, मला आमची तुम्ही मदत करा. हे बघा, आमचे कांदे असे झाले. ह्यांना कोण मदत देणार? मी कशी जाऊ आता शाळेत?
आमचा सगळा कांदा शेतात तीन एकर होता, त्याला खर्च सगळा मिळून ऐंशी नव्वद हजारापर्यंत झाला. खत, बी, बियाणं लावणं, मजुरी सगळं, त्याला फवारणी आणि त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही. पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता, शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आमची पाच महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे. त्याला आता आम्ही बो बोलून बोलणार तरी काय? आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या कांद्याची आम्हाला नुकसान भरपाई द्या तुम्ही.
आम्हाला नुकसान भरपाई द्या एवढीच मागणी जी आहे ती या दरम्यान करण्यात आलेली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय नाशिकमध्ये सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. अवकाळीचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाशिकमध्येही बसलाय. चाळीत जो कांदा साठवून ठेवलेला होता तो सडतोय, त्यामुळे तो फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान देखील सहन करावं लागतोय.
काय शेतकरी डायरेक्ट पाणी आलंय मध्ये वाऱ्यानं.
पाहतोय आपण हा कांदा पूर्णतः काळा झालेला आहे, सडलेला आहे. बदलत्या वातावरणाचा फटका या कांद्याला बसलेला आहे.
पाण्यानं पुन्हा पाणी. हो. हो. चाललो.
तोंड इकडे करा तुम्ही. म्हणजे काय शेतकरी डायरेक्ट पाणी आलंय म्हणजे.
जालन्यात उमरी गावातील शेतकरी रामेश्वर गाडेकर यांच्या बीज कांदा पिकाचं पावसानं नुकसान केलं.
एकर मी कमीत कमी एकदम तीस ते चाळीस टक्के तोडलं, त्यानंतर बाकीचं राहिलं.
पावसामुळे काढणीला आलेला बीज कांदा वाया गेलाय. जालना तालुक्यातील उमरी, पाथरूड, सांगली तलाव या परिसरातील बीज कांदा उत्पादक शेतकरी मान्सूनपूर्व पावसामुळे आता चिंतेत सापडलाय.
रोज पाऊस येतोय सगळं.
यानंतर थेट हिंगोलीत जातोय. हिंगोली जिल्ह्यातही पावसानं शेतकऱ्यांचं नुकसान केलंय. भुईमुग भिजलाय, त्याला कोंब आलाय, हळदही पाण्यात भिजली आहे. लाखोंचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सरकारनं तातडीने मदत करावी, नाहीतर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नसेल असं शेतकरी म्हणताय.
तर गेल्या म्हणजे बावीस वीस बावीस तारखेपासून पाऊस सुरू झाल्यामुळं या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आमच्या भुईमुगाच्या शेंगाच्या खालून तर पाणी असा पाणी पाणी गेलेले आहे आणि काडाचं तर फार नुकसान झालेले आहे. आणि या शेंगायला आता तुम्ही पाहू शकता की हे चवरेसुद्धा आलेले आहेत, म्हणजे कोंब फुटले तर आणि शेंगायचं फार नुकसान झालेलं अशा प्रकारचं. आणि बारा महिने आता हे वैरण जनावरासाठी ती पण खूप असं नुकसान झाले, म्हणजे सलडं आहे काढते ते एक तर आता उचलता येत नाही आणि काहीच नाही, त्याचं फार नुकसान झाले. आणि शेंगा ह्या प अगोदरच भाव कमी आहे, एक मजूर भेटेना तर आणि इकून तिकून काढला त्याच्या खाली पाणू गेलं, त्याच्यामुळं त्याचं जे काळ्या पडल्या शेंगा आणि शेंगा काळ्या पडल्यामुळं त्याचं जे भाव आहे त्याला तर काही विचारणार नाही कोणी. आणि पहिलाच तर भाव कमी आहे आणि असं नुकसान झालेलं आहे की यासाठी शासनानं तातडीनं सरकारनं आदेश दिले तर पण आतापर्यंत कोणी इथं अधिक.
तर लातूर जिल्ह्यात गेल्या दहा दिवसांपासून अवकाळी पाऊस पडतोय. जिल्ह्यात सर्वत्र पाणी साचलंय. मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील शेती पिकाचंही मोठं नुकसान झालेलं आहे. आंबा, ज्वारी, बाजरी, कांदा या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. बघा, Shirur Anantpal शिवारातील शेतकऱ्याच्या तीन एकर क्षेत्रावरील कांदा थेट पाण्यात वाहून गेलाय. तिकडे कोकणातही पावसाला चांगली सुरुवात झाली आहे, त्यामुळे निसर्ग फुललाय. मुंबईकरांची पावलं त्यामुळे अलिबागच्या दिशेने आपसुकच वळत आहे. मुंबईपासून जवळ असल्यानं मुंबईकर अलिबागला प्राधान्य देत आहे. अलिबागमधले समुद्र किनारे पर्यटकांना आकर्षित करत आहे. अलिबागला जाताना वाटेत लागणाऱ्या कार्ले खिंडीतही निसर्ग सौंदर्य अनुभवता येत आहे.
पुढची बातमी बघतोय, पावसाळ्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक अलिबागला पसंती देत आहे. त्यामुळे पेण ते अलिबाग मार्गावरती मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. रांगा वाहनांच्या लागल्या, पर्यटकांचे मोठे हाल होत आहे. पावसाळ्यामुळे आजपासून अलिबागला बोटीने जाता येणं शक्य नाही आहे. त्यामुळे आता आपण बघतोय रस्ते मार्गाने प्रवेश प्रवास करावा लागतोय. गाड्यांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे अलिबागला जाताना वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतोय. गर्दीमुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. अलिबाग सध्या हाऊसफुल झालेला आहे. वडखळ नाक्यामध्ये वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याला गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसानं झोडपलं. या पावसामुळे देवगड दहिबाव नारिंग्रे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. या ठिकाणी नव्या पुलाची उभारणी केली जात होती आणि त्यासाठी अन्नपूर्णा नदीपात्रातून मार्ग काढण्यात आला. मात्र पावसामुळे या मार्गावर पाणी साचलंय. कुठलीही दुर्घटना घडू नये म्हणून देवगड दहिबाव नारिंग्रे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. गेले तीन ते चार दिवस सुरू असलेल्या पावसाच्या संततधारेमुळे बारामती परिसरातील पुढे नाले भरून वाहत आहे. त्यामुळे नीरा नदी दुथडी भरून वाहते. मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच नीरा नदी ही दुथडी भरून वाहताना दिसते. बारामतीमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. बातमी आहे निलेश चव्हाण संदर्भातली. बघा, फरार असलेला निलेश चव्हाण याच्या अडचणी वाढल्या. पुणे पोलिसांनी निलेश चव्हाणच्या विरोधात लुकआउट नोटीस आता जारी केली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो निलेश चव्हाण आहे, वैष्णवीच्या बाळाचा त्यानं छळ केलाय आणि या प्रकरणी त्याच्यावर पुन्हा गुन्हा दाखल झालेला आहे. वैष्णवीच्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. निलेश चव्हाण वैष्णवी हगवणेच्या पतीचा जवळचा मित्र आहे आणि वैष्णवीच्या आत्महत्येनंतर त्यानं वैष्णवीच्या बाळाला थेट लपवून ठेवलेलं होतं आणि त्यामुळे त्याच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे. तर तिकडे हगवणे कुटुंबावर कारवाईचा फास आवळलाय. वैष्णवी मृत्यू प्रकरणातील हगवणे पिता पुत्रानं वापरलेली बलोने कार बावधन पोलिसांनी जप्त केली आहे. सतरा मे रोजी गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि त्यानंतर आपण बघतोय फरार असताना आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना बलेनो कारमधून प्रवास केलाय आणि याआधी पुणे पोलिसांनी थार कार जप्त केलेली आहे, फॉर्च्युनर जप्त केली आहे आणि आता बलेनो सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे.
प्रकरणात गुन्हा नोंद झाल्यानंतर आत्तापर्यंत स्त्रीधन म्हणून दिलेली हुंड्यामध्ये दिलेली फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा जप्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हुंड्यामध्ये दिलेली चांदीची भांडी जप्त करण्यात आलेली आहेत. हगवणे यांनी गुन्हा घडल्यानंतर पळून जाण्यासाठी जी वाहनं वापरलेली आहेत त्या वाहनांपैकी थार, इंडिवर आणि एक बलेनो अशी तीन वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. अजून कुठली वाहनं निष्पन्न होत आहेत का त्याचा देखील तपास चालू आहे.
राजेंद्र हगवणे आणि त्याच्या कुटुंबाच्या जाचामुळे सुनेचा जीव गेला. जाच होता हुंड्यासाठी, कारण हुंड्याच्या पैशांतून हगवणे कुटुंबाला मोठेपणा करायचा होता. अशाच मोठेपणाचा एक व्हिडिओ समोर आला. पहा नेमकं घडलंय काय.
मागच्या काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला होता. ती व्हिडिओ आधी बघा आणि मग त्या मागची कहाणी ऐका. तुम्ही म्हणाल ही गौतमी पाटीलचा डान्स शो, यात काय नवीन? पण यात गोम अशी आहे, ज्यानं ही डान्स ठेवला होता ती होता हगवणे. सुनांचा छळ करणारा, सुनांच्या पैशावर माज करणारा हीच त्यो हगवणे, ज्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या त्या. याचा माज इतका भयंकर होता की त्यानं थेट बैलासमोरच गौतमी पाटीलचा डान्स ठेवला. हगवणेचा मोठेपणा ही सुनांच्या पैशावर होता. पोरांची लग्न करायची आणि सुनांकडनं कोट्यावधीचा हुंडा मागायचा आणि छळ करायचा. हुंड्यातल्या पैशात माज करायचा आणि पैसे संपलं की पुन्हा सुनांचा जाच करायचा. स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी सुनांचा छळ करणं हे हगवण्याचा धंदा. त्याच्या याच माजापायी एका सुनाचा जीव गेला. आता ही माकाड बसले जेलात. घरच्या सुना लेकीवानी. लेकीवानी कशाला म्हणता, लेकच म्हणा की. पण ही हगवणेसारख्या लोकांना वाटतंय घरी सून आली म्हणजे तिच्या माहेरून पैसा आला. पण असला माज लई दिवस टिकत नसतो. पापाचा घडा भरला की ती फुटतो आणि कायद्याचा दणका बसला की पुढचं भाकरीचं तुकडं ही जेलात तोडायचं, एवढं नक्की. पुण्यावरनं सागर आव्हाड, Saam TV.
तर कसं सुनांकडून लुटलं आणि कसं बैलावर हे उडवलं आपण पाहिलं आणि हगवणे कुटुंबाचा हा मोठेपणा उघड झाला. वैष्णवी हगवणेच्या लग्नात लावलेल्या उपस्थितीवरून अजित पवार यांच्यावर टीका होते. यावरून आता एकंदरीत सुजय विखे पाटील यांनी सुद्धा अजित पवार यांची पाठराखण केली आहे. अजित पवार एक होतकरू नेतृत्व आहे. आम्ही देखील अनेक लग्नात जातो, भेटी देतो. मी गेलेल्या एका लग्नात तर नवरीच पळून गेली, मग काय करणार असं म्हणत त्यांनी अजितदादांची पाठराखण केली.
अजितदादा एक अतिशय ज्याला म्हणतो होतकरू नेतृत्व आहे आणि एखादा फोटो निघाल्यावर त्या घरी आता आम्ही देखील अनेक लग्नांमध्ये जातो, अनेक लग्नांमध्ये भेटी देतो. किती लग्नांना ज्यांना भेटी दिल्या त्या ठिकाणी आज मुलं मुली वेगळे झालेले आहेत प्रत्येक ठिकाणी. हे नैसर्गिक प्रक्रिया आहे, दुर्दैव आहे. एका लग्नाला मी गेलो, मी स्टेजवर बसलो होतो, नवरदेवाला पण मुलगी लग्नातूनच पळून गेली, मग काय करणार? ज्या लोकांना लग्नाच्या पत्रिकाच येत नसतील त्यांनी दुसरा माणूस लग्नाला गेला त्याचा त्रास होऊ शकतो. तर माझी अशी विनंती आहे की हे जे मीडियावर प्रवक्ते आहेत उबाठाचे आणि शरद पवार गटाचे, यांना पण लोकांनी लग्नाच्या पत्रिका पाठवायला सुरू करा, म्हणजे या लोकांना बाकीचे आक्षेप राहणार नाहीत.
हुंड्यासाठी अभियंता असलेल्या पतीकडून डॉक्टर पत्नीचा छळ झालाय. बघा, ही घटना घडली आहे नाशिकमध्ये. अभियंता पतीने पत्नीच्या आई वडिलांकडे मर्सिडीज कार आणि पंचवीस लाखांची मागणी केल्याचा आरोप आहे. डॉक्टर पत्नीनं आरोप केलेला आहे. तर या प्रकरणात पतीसह सासू सासरे, दीर आणि ननंदेवर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आणि यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातम्या मान्सून संदर्भातल्या. अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकण आणि घाटमाथ्यावरती एकंदरीत सध्या जोरदार पाऊस सुरू असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. आजही रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. शिवाय मुंबई, ठाणे, पालघर, जळगाव, नाशिक, रायगड या जिल्ह्याला देखील अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबईसह उपनगरात पावसाला सुरुवात झाली. आज सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. मुंबई, ठाणे, पालघरसह नवी मुंबईमध्ये सकाळपासून रिपरिप सुरू आहे. बहुतांश सखल भागामध्ये पाणी साचायला देखील सुरुवात झाली आहे. नोकरदारांची संख्या कमी आहे, त्यामुळे वाहतूक व्यवस्था सध्या सुरळीत सुरू आहे. राज्याला पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना अलर्ट जारी झालेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर आहे. त्यामुळे आता पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभाग करत आहे. काल रात्रीपासून कोसळणाऱ्या पावसानं पहाटेपासून मात्र विश्रांती घेतली. आज दिवसभर देखील पावसाची रिपरिप सुरू राहणार आहे. याशिवाय दिवसभर ढगाळ वातावरण असेल. पावसाचा जोर दुपारनंतर वाढला तर ठाण्यातील अनेक भागामध्ये पर्यटनाच्या ठिकाणी गर्दी होण्याचा अंदाज आहे. तिकडे नवी मुंबईमध्ये देखील सकाळपासून पावसाची आता रिपरिप सुरू असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे काल रात्रभर रिमझिम पाऊस होता आणि त्यानंतर आज सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली. ढगाळ वातावरण निर्माण झालेलं. नवी मुंबई महापालिका आपत्ती व्यवस्थापन सज्ज झालंय.
मान्सून आता गोव्याच्या वेशीवर दाखल झालाय, तर उद्यापर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये धडकणार ही माहिती हवामान विभागाची आहे. केरळमध्ये आठ दिवस आधीच मान्सून पोहोचला, तर त्यानंतर अतिवेगानं वाटचाल करत गोव्याच्या वेशीवरही धडकला. आता उद्यापर्यंत दिवसात कोकणात येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. तिकडे पुणे शहरातील काही भागांमध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. उपनगरात आणि मध्यवर्ती भागात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. काल रात्री काही वेळ पावसाच्या मोठ्या सरी कोसळल्या, तर आज सकाळपासून अनेक भागांमध्ये पावसाच्या हलक्या सरी सुरू झाल्या. दौंड तालुक्यातील पाटसमध्ये मागील चार दिवसांपासून पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे पाटस गावातील तळ्याचा सांडा फुटून पाणी पूर्ण गावात शिरलं. या पाण्यामुळे अनेक गाड्या पाण्याखाली गेल्या आहेत. कोथरूडमध्ये पाणी तुंबू देऊ नका असे आदेश मंत्री चंद्रकांत पाटलांनी प्रशासनाला दिले. पावसामुळे निर्माण होणाऱ्या समस्या त्वरित सोडवण्यासाठी कोथरूड मतदारसंघामध्ये एक समन्वय अधिकारी नेमावा ही सूचना पाटलांनी केली. दरम्यान नाल्यांची सफाई ऐंशी टक्के पूर्ण झाली अशी माहिती पालिकेने दिली आहे. सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अवकाळी पावसानं जोर धरला. पाटण तालुक्यातील नवजा येथील प्रसिद्ध उजळणे धबधबा ओसंडून वाहताना दिसतो. पहिल्याच पावसामध्ये ठोसेघर धबधबा सुद्धा प्रवाहित झालेला आहे, वाहू लागलेला आहे. त्यामुळे पर्यटकांची पावलं ठोसेघरकडे वळत आहे. दाट धुकं आणि पावसाचे संततधार, त्यामुळे ठोसेघर धबधब्याचं रूप खुललंय. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटक ठोसेघरकडे जात आहेत. सोलापूर जिल्ह्यात गेल्या दहा ते बारा दिवसांपासून कधी मोठ्या तर कधी मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या हलक्या सरी बरसत आहे. पुढील चार दिवस पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. तर आजही सोलापूरमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. बातमी मोठी आहे. बडतर्फ पी एस I Ranjit कासलेंचा आणखी एक दावा समोर आलाय. वाल्मिक कराडबाबत मी गौप्यस्फोट करेन म्हणून मला बीड कारागृहातून हलवलेलं, माझ्यामुळे कराडला सुविधा देता आल्या नसत्या असं देखील त्याने या दरम्यान म्हटलेलं आहे. बघा, बातमी मोठी आहे. बडतर्फ पी एस I यांचा हा मोठा गौप्यस्फोट बघायला मिळतोय.
मला सुरक्षा द्या तेव्हा नाही दिली. आणि जेव्हा मी त्या ठिकाणी ह्याला गेलो, पुण्याला आलो फ्लाईटने, तेव्हा सगळे माझ्या पाठीमागे होते, तेव्हा एकट्याला सोडलं मारायला मला, आणि तेव्हा दिली नाही सुरक्षा. आणि मी काहीतरी त्या वाल्मिक कराडचं बाहेर काढेल, तिथं बसून त्याला फॅसिलिटीज देता येणार नाहीत, किंवा मी त्याच्यासोबत कम्पेअर करेल की त्याला हे दिलं मला का नाही दिलं, तर त्या त्या ठिकाणाहून मला हलवलं. हे मुख्य कारण आहे. सुरक्षा बिरक्षा काय नाही, सुरक्षा असती तर कधीच दिली असती.
बरं, आता पुढची बातमी लक्ष देऊन बघा. तुम्हाला आता रोज दहा हजार रुपये मिळू शकतात. हो, तुम्ही ऐकलं ते आम्ही का म्हणतोय ते तुम्हाला संपूर्ण बातमी बघितल्यानंतरच कळणार आहे. मात्र असं आम्ही म्हणत नाहीये असा दावा केला जातोय. सरकारची एक अशी योजना आहे हा दावा आहे. मात्र खरंच अशी कोणती योजना आहे का? खरंच तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत का? याची आम्ही पडताळणी केली. आमच्या पडताळणीमध्ये नेमकं काय दिसलं पाहूयात.
तुम्हाला मिळणार रोज दहा हजार रुपये. मालामाल करणारी सरकारची नवीन योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? केंद्र सरकारची एक योजना आली आहे आणि या योजनेतून दर दिवशी दहा हजार रुपये मिळतात असा दावा करण्यात आलाय. मिळालेले पैसे काढण्यासाठी एटीएम बाहेर रांगा लागत असल्याचा दावाही करण्यात आलाय. त्यामुळे सगळ्यांनाच प्रश्न पडलाय की ही नक्की योजना आहे तरी कोणती? मात्र खरंच अशी कोणती सरकारची योजना आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूया. पंतप्रधान मोदींच्या नावानं केंद्र सरकारनं एक योजना सुरू केली आहे. या योजनेतून दररोज दहा हजार रुपये मिळवण्याची संधी आहे. रोज पैसे मिळत असल्यानं लोक तातडीनं पैसे काढतात, त्यामुळे एटीएम बाहेर लोकांच्या रांगा पाहायला मिळतात असा दावा केला गेलाय. त्यामुळे अशी कोणतीही योजना आहे का? खरंच सरकार रोज दहा हजार रुपये देतंय का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे, कारण पैसे हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि रोज दहा हजार मिळणारी योजना असेल तर त्यामागचं सत्य सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या टीमनं अशी कोणती योजना आहे याची पडताळणी केली, सरकारची स्कीम आहे का याबद्दल चौकशी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. रोज दहा हजार मिळतात अशी कोणतीही योजना नाही. पंतप्रधान मोदींच्या नावानं योजना असल्याचा दावा खोटा आहे. बोगस लिंक पाठवून लोकांना फसवण्याचा धंदा सुरू आहे. योजनेसंदर्भात कोणतीही लिंक असल्यास उघडून पाहू नका. पैसे म्हटलं की अनेक जण मेसेज आवर्जून वाचतात आणि मेसेजमध्ये सांगितल्याप्रमाणे पुढे फॉलो करतात. याचाच फायदा घेत लोकांना फसवलं जातं. त्यामुळे डॉट इन किंवा डॉट ओ आर जी असं वेबसाईटमध्ये असेल तर सावध व्हा, कारण सरकारच्या वेबसाईटमध्ये शक्यतो dot G O V dot in असं असतं. आमच्या पडताळणीत दररोज दहा हजार मिळतील अशी योजना असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.